विशालगडावरील घटनेचा निषेध, दोषीवर कारवाई करा, शेख वहीदभाई मित्र परिवाराची मागणी. Karanja शहरातील सामाजिक कार्यकर्ते शेख वहीदभाई मित्र परिवाराने Karanja तहसीलदार मार्फत महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल यांच्यासह भारताचे राष्ट्रपती, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री यांना निवेदन दिले आहे. त्यामध्ये असे नमूद आहे की विशालगडावर दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीसला अतिक्रमण काढण्याच्या नावावर जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेला व विशालगडावरून तीन किलोमीटर दूर मुस्लिम बांधवांच्या घरावर हल्ले करण्यात आले. अनेक मुस्लिम बांधवांना मारहाण करण्यात आली. घरावर हल्ले करून घरातील साहित्य नासधूस करून वाहनांची तोडफोड करण्यात आली. त्यामुळे येथील मुस्लिम महिला, लहान लहान मुले भयभीत होऊन जंगलात पळाले. त्यावरही हल्लेखोर न थांबता तेथील धार्मिक स्थळ मस्जिदवर चढून तोडफोड करण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावरून असे सिद्ध होते की सदर हल्ले पूर्वनियोजित होते. सदर हल्ले देशात दोन समाजात दंगल घडविण्यासाठी करण्यात आले असेल. तेथील मस्जिद धार्मिक स्थळावर झालेल्या हल्ल्यामुळे धार्मिक भावना दुखावल्या आहेत व मुस्लिम समाजावर होत असलेल्या हल्ल्याचा जाहीर निषेध करून व संबंधित हल्लेखोरांवर कठोर कारवाई करण्यात यावी ही मागणी करण्यात आली आहे. सदर निवेदनात अनेक लोकांचे स्वाक्षर आहेत. निवेदन देतेवेळी वहीदभाई मित्रमंडळाचे कद्दूसभाई, काँग्रेसचे Karanja शहराध्यक्ष अमीर पठाण, नॅशनल स्पेअर पार्टचे संचालक सय्यद इर्शाद, सामाजिक कार्यकर्ते कादर अहमद खान, असलम भाई, नईम खान, हाजी अनीसभाई, सोहराब पठाण, मुन्नाभाई यांच्या शहरातील अनेक मुस्लिम बांधव उपस्थित होते.